एकनाथ शिंदेंची नाराजी दूर करण्याचे भाजपचे प्रयत्न आता सुरू झाले आहेत. एकनाथ शिंदेंची नाराजी दूर करण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे त्यांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. दोघांमध्ये सध्या अँटी चेंबरमध्ये चर्चा सुरू आहे. आजच्या कॅबिनेट बैठकीतल्या नाराजीनंतर आता घडामोडींना वेग येताना दिसतोय. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी वैभव परब यांच्याकडून. वैभव, जाहीरपणे जरी नाराजी नाही असं शिवसेनेचे नेते म्हणत असले तरी सुद्धा ही नाराजी दूर करण्याचे प्रयत्न सुद्धा सुरू असल्याचं दिसतंय. काय नेमकं घडतंय?
नक्कीच अमोल, जर आपण बघितलं तर कॅबिनेटमध्ये न जाणं हे नाराजीच्या पेक्षा अजून काही वेगळे संकेत सांगत नाहीयेत. त्यामुळे कॅबिनेटला न गेल्यामुळे एकनाथ शिंदे आणि त्यांचे मंत्री किती नाराज आहेत हे आपल्याला आज स्पष्टपणे दिसलेलं आहे. आता ह्याची कारणं जरी अनेक असली तरी एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी आता चंद्रशेखर बावनकुळे आहेत ते आलेले आहेत. दोघांची अँटी चेंबरमध्ये आता सध्या भेट सुरू आहे. एकनाथ शिंदे या समजून घेण्याचा प्रयत्न आहे तो बावनकुळे करतील आणि त्यांचा जो काही मेसेज असेल तो त्यांच्या पक्षश्रेष्ठींकडे त्यांच्या ज्या प्रमुख असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवतील. म्हणजे एकंदरीत गेल्या आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की ज्यावेळेला सरकार स्थापन होत होतं त्यावेळेला देखील अशाच प्रकारची नाराजी आपल्याला पाहायला मिळाली होती. उपमुख्यमंत्री पदावरनं देखील वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा सुरू होत्या. एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार की नाही घेणार यावर देखील अनेकांनी तर्कवितर्क काढले होते. परंतु त्यावेळेला देखील बावनकुळे असेल किंवा गिरीश महाजन असेल अशा भाजपच्या ह्या नेत्यांनी मध्यस्थी करून यातला मार्ग काढला होता. आता पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं मार्ग काढण्याचे प्रयत्न आहेत हे भाजपकडून सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच,
आता गेल्या 5-10 मिनिटापासून चंद्रशेखर बावनकुळे आणि एकनाथ शिंदे या दोघांमध्ये भेट सुरू असल्याची माहिती मिळते.
निश्चितपणे धन्यवाद वैभव या माहितीबद्दल. या भेटीतून नेमकं काय घडतं आणि कशा प्रकारे ही नाराजी दूर होते यावर आपलं लक्ष असेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.